आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
विवाहितेच्या आत्महत्या प्रकरणी सासरच्या मंडळीविरुद्ध गुन्हा दाखल. सासरच्या मंडळीने दिलेल्या त्रासाला कंटाळून गंगाखेड तालुक्यातील भांबरवाडी येथील चोवीस वर्षीय विवाहितेने चिमुकल्या मुलासह चौदा जून शनिवार रोजी गोदापात्रात उडी घेऊन आत्महत्या केली होती. या दुहेरी आत्महत्या प्रकरणी विवाहितेच्या पित्याने दिलेल्या फिर्यादीवरून गंगाखेड पोलीस ठाण्यात हुंडाबळीच्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गंगाखेड तालुक्यातील खडीपाटी परिसरात चौदा जून शनिवार रोजी एका महिलेने चिमुकल्या मुलासह नदीपात्रात उडी घेतली होती. गंगाखेड ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक आदित्य लोणीकर यांनी घटनास्थळी धाव घेतली. अग्निशमन दलाच्या मदतीने बुडालेल्या विवाहितेचा व तिच्या मुलाचा मृतदेह पाण्याबाहेर काढला. घटनास्थळी विवाहितेचे आधार कार्ड व एक चिठ्ठी सापडली व सासरच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या करीत असल्याचा उल्लेख या चिठ्ठीमध्ये आढळण्यात. सहाय्यक पोलीस निरीक्षक आदित्य लोणीकर यांनी प्रतिभा गजानन भांबरे यांच्या सासरच्या मंडळीला ताब्यात घेण्यासाठी भांबरवाडी येथे पथक पाठविले. पोलीस पाटील तुकाराम जंबाले यांच्या मार्फत प्रतिभा भांबरे यांचे वडील गवनाजी कोंडीबा व्यवहारे यांना बोलावून घेतले. तेव्हा नवरा गजानन संजय भांबरे, सासरा संजय माणिक भांबरे, सासू सुमित्रा संजय भांबरे, सर्व राहणार भांबरवाडी, तालुका गंगाखेड, सासूचे वडील विठ्ठल दत्तराव वैतागे, भाऊ लक्ष्मण विठ्ठल वैतागे, दोघे राहणार वैतागवाडी या सासरच्या मंडळीने संगनमत करून मारहाण करत पिठाची गिरणी व मोटरसायकल घेण्यासाठी माहेरहून दोन लाख रुपये आण म्हणून शारीरिक व मानसिक त्रास दिल्यामुळे प्रतिभा भांबरे हिने दोन वर्षीय मुलगा माणिक यांच्यासह आत्महत्या केल्याची माहिती दिली. वडिलांनी दिलेल्या फिर्यादीवरून हुंडाबळीच्या विविध कलमान्वये गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अवैध वाळूची वाहतूक करणारा ट्रॅक्टर बोरी पोलिसांच्या ताब्यात. सेलू तालुक्यातील कुपटा परिसरात अवैध वाळूची वाहतूक करणारा ट्रॅक्टर बोरी पोलिसांनी पकडला. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार कुपटा परिसरात एका पांदण रस्त्यावरून स्वराज कंपनीचा लाल रंगाचा ट्रॅक्टर अवैध वाळूची वाहतूक करत असल्याची गुपित माहिती पोलिसांना मिळाली. माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Sachin Sonawane, beat जमादार सिद्धार्थ कोकाटे, पोलीस नाईक अनिल शिंदे यांनी सापळा रचून कुपटा परिसरातील पांदण रस्त्यावरून अवैध वाळूची वाहतूक करणारा ट्रॅक्टर पकडला. यामध्ये पोलीस नाईक अनिल शिंदे यांच्या फिर्यादीवरून ट्रॅक्टर चालक सतीश पंडितराव चौधरी वय चौतीस वर्ष राहणार कुपटा या आरोपीविरुद्ध बोरी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे छप्पन ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन दोन बी एन एस सह कलम अठ्ठेचाळीस सात आठ महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. या कारवाईमध्ये बोरी पोलिसांनी तीन लाख पन्नास हजार रुपये मुद्देमाल जप्त केले. पुढील तपास बोरी पोलीस ठाण्याचे बीट जमादार सिद्धार्थ कोकाटे करीत आहे. आंदोलन यशस्वी करून परतणाऱ्या शिवलिंग बोधने यांचे स्वागत. शेतकरी कर्जमाफी, दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन, शेतीमालाला हमीभाव व पेरणी ते कापणी हा खर्च M R E G S अंतर्गत करावा यासह इतर प्रमुख सतरा मागण्यासाठी गुरुकुंज मोझरी, जिल्हा अमरावती येथे दिनांक आठ जूनपासून बेमुदत अन्नत्याग आंदोलन बच्चूभाऊ कडू यांनी सुरू केले. याच आंदोलनामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे परभणी जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने, पाथरी तालुका प्रमुख दीपक खुडे, सोनपेठ तालुका प्रमुख अशोक मस्के व बालाजी पौढे पहिल्या दिवसापासून बच्चूभाऊ कडू यांच्यासोबत अन्नत्याग आंदोलनात सहभागी होते. दिनांक चौदा जून रोजी राज्य शासनाने मागण्या मान्य करण्यासंदर्भात दिलेल्या लेखी आश्वासनानंतर राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते बच्चूभाऊ कडू व प्रहार जनशक्ती पक्षाचे परभणी जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने यांना ज्यूस देऊन त्यांचे अन्नत्याग आंदोलन स्थगित करण्यात आले. तसेच या बेमुदत अन्नत्याग आंदोलनात सहभागी एकूण पन्नास जणांना नयनाताई कडू व पक्षाचे कार्याध्यक्ष बल्लूभाऊ जंजाळ यांनी ज्यूस देऊन अन्नत्याग आंदोलन स्थगित केले. बेमुदत अन्नत्याग आंदोलनातील एकूण सतरा मागण्या राज्य सरकारने सकारात्मक प्रतिसाद देत सर्व मागण्या मान्य केल्या असून त्यावर कारवाई करण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतरच बेमुदत अन्नत्याग आंदोलन स्थगित करण्यात आले. सात दिवसाच्या यशस्वी बेमुदत अन्नत्याग आंदोलनात सहभागी होऊन परभणी जिल्ह्यातील शेतकरी, दिव्यांग, शेतमजूर व निराधार यांच्या मागण्या शासन दरबारी मांडण्यासाठी बच्चूभाऊ कडू यांच्या बेमुदत अन्नत्याग आंदोलनात सहभागी झालेल्या प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने यांचे परभणी येथे आगमन झाले. परभणीत आगमन झाल्यानंतर खानापूर फाटा येथे त्यांचे जंगी स्वागत आतिषबाजी करून करण्यात आले. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. आज दिनांक पंधरा जून रविवार रोजी सामूहिक बुद्धवंदना मोठ्या उत्साहात होत असताना दहावीमध्ये प्रावीण्य मिळालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर कार्यक्रमाच्या सुरुवातीला सुदर्शन साबणे, अस्मिता रायभोडे, संविधान कांबळे यांच्या हस्ते तथागत गौतम बुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. नंतर नवनाथ साळवे यांनी सामूहिक त्रिशरण पंचशील दिले. यावेळी दहावी वर्गातील गुणवंताचा सत्कार यशस्वी करण्यासाठी रावसाहेब मस्के, रामभाऊ सावंत, लक्ष्मण कांबळे, चंद्रगुप्त घनसावंत, एस जी गायसमुद्रे, लक्ष्मण वावडे, भीमराव कांबळे, पत्रकार राहुलभाऊ साबणे, पंडित पारवे, नाना लांडगे, धम्मपाल रायभोडे, संभाजी साबणे, विलास लांडगे, एकनाथ गवडे, सखाराम पंडित, कपिल हनवते, श्रावण गायकवाड, वैजनाथ मुजमुले, सतीश मस्के, शांतिदूत साबणे, राजा चंद्रसेन जंगले, विक्रांत हेंडगे, उमाकांत हेंडगे यांनी परिश्रम घेतले. यशस्वी विद्यार्थ्यांमध्ये प्राची नरेंद्र मस्के अठ्ठ्याण्णव टक्के, अस्मिता धम्मपाल रायभोडे अठ्ठ्याण्णव टक्के, सुदर्शन राहुल साबणे सत्त्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, आरोही सतीश मस्के एकोणनव्वद टक्के, संविधान भीमराव कांबळे चौऱ्याऐंशी टक्के, अनुज प्रसन्नजीत मस्के चौऱ्याऐंशी टक्के या सर्व विद्यार्थ्यांचा शाल, पुष्पहार व पेन देऊन सत्कार करण्यात आला. वंचित बहुजन आघाडी व महावंदना ग्रुपच्या वतीने गजानन कोंडिबा पारवे यांच्या संकल्पनेतून वंचित बहुजन आघाडीचे नेते कैलास पारवे, मिलिंद पारवे यांच्या वतीने पुढील शिक्षण वाटचालीसाठी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. पठाण जावेद खान राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित. Sahara Education and Welfare Foundation Maharashtra यांच्या वतीने राज्यातील गुणवंत आणि उपक्रमशील शिक्षकांना देण्यात येणारा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार एज्युकेशन आयकॉन सेलू शहरातील गौरव सेवाभावी संस्थाद्वारा संचलित यासेर उर्दू प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक पठाण जावेद खान फेरोज खान यांना प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार सोहळा परभणी शहरातील शिवाजी महाविद्यालयाच्या सभागृहात सिने अभिनेता तथा माजी सहसचिव महाराष्ट्र राज्य अनिल मोरे, ॲडव्होकेट पवन निकम, डॉक्टर अशोक जोंधळे, अरुण पडघन आणि एकता सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अजमत खान, डॉक्टर मुनीब हनफी यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. पठाण जावेद खान हे यासेर उर्दू प्राथमिक शाळेवर एक उपक्रमशील आणि तंत्रस्नेही मुख्याध्यापक म्हणून ओळखले जातात. विद्यार्थ्यातील कला गुणांना वाव देऊन त्यांच्यात गुणवत्ता विकासाचे नेहमीच प्रयत्न करत असतात. त्यांच्या याच शैक्षणिक कार्याची दखल घेऊन सहारा एज्युकेशन फाउंडेशन यांनी त्यांना या पुरस्काराने सन्मानित केले आहे. आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल मुख्याध्यापक पठाण जावेद खान यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.
कोक येथील जिल्हा परिषद शाळेत टवाळखोरांनी केली घाण. शाळा व ग्रामपंचायतच्या वतीने स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. जिंतूर तालुक्यातील कोक गावातील जिल्हा परिषद शाळेच्या परिसरात गावातील काही टवाळखोरांनी मुद्दामहून घाण करून अस्वच्छता पसरवली आहे. या प्रकारामुळे शाळेतील विद्यार्थी, शिक्षक तसेच ग्रामस्थांमध्ये नाराजीचे वातावरण निर्माण झाले होते. या प्रकाराची माहिती मिळताच ग्रामपंचायत व शाळेच्या मुख्याध्यापिका आरती शंकुरवार तसेच शिक्षकांनी तत्काळ स्वच्छता मोहीम राबवली. ग्रामपंचायत कर्मचारी व शाळेतील शिक्षकांनी एकत्रित येत संपूर्ण परिसर कचरा, प्लास्टिक आणि इतर घाण व्यवस्थित साफ केले. तसेच टवाळखोरांनी गुटखा मावा खाऊन केलेली घाण देखील साफ करण्यात आली. शाळेच्या मुख्याध्यापिका आरती शंकुरवार यांनी या घटनेची गंभीर दखल घेत विद्यार्थ्यांमध्ये स्वच्छतेची जनजागृती केली. तसेच ग्रामपंचायतीने गावातील नागरिकांना सार्वजनिक ठिकाणी घाण करू नये अशी आवाहने केली. या प्रकाराची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून मुख्याध्यापिका आरती शंकुरवार यांनी शाळेमध्ये काही ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे बसविण्यास सरपंच वहीद खान पठाण यांना सांगितले. सरपंच वहीद पठाण यांनी मुख्याध्यापिका यांच्या मागणीला दाद देत लवकरच काही भागात नसलेले सी सी टी व्ही कॅमेरे लवकरच बसविण्याचे आश्वासन दिले. या स्वच्छता उपक्रमामुळे शाळेचा परिसर पुन्हा स्वच्छ व सुंदर बनला असून विद्यार्थ्यांनी व ग्रामस्थांनी यापुढे परिसर स्वच्छ ठेवण्याचा निर्धार केला आहे. सेलू रेल्वे स्थानकावर फेरोजपूर एक्सप्रेसचे स्वागत. उत्तर रेल्वेने नव्याने सुरू केलेल्या नांदेड फेरोजपूर साप्ताहिक सुपरफास्ट रेल्वेचे सेलू रेल्वे स्थानकावर मराठवाडा रेल्वे प्रवासी संघाच्या वतीने स्वागत करण्यात आले. यावेळी मराठवाडा रेल्वे प्रवासी संघाचे अध्यक्ष शिवनारायणभाऊ मालानी, माजी नगरसेवक मनीषभाऊ कदम, कृष्णा काटे, भगवान पावडे, बबलू मंडलिक, शेख मुनीर, मोहन खापरकुंटीकर, विक्की कुंदनानी, आनंद बाहेती, दिलीप डासाडकर, सच्चिदानंद डाखोरे, भारत रोडगे, प्रभाकर पावडे, सुभाष मोहकरे यांनी रेल्वे चालक संजय दास, स्टेशन मास्टर अरविंद कुमार आर्या, तिकीट तपासनीस गायकवाड यांचे पुष्पगुच्छ व पेढे भरवून स्वागत केले. फेरोजपूर हुजूरसाहेब नांदेड ही रेल्वे दर शनिवारी रात्री अकरा वाजता व नांदेड फेरोजपूर ही रेल्वे दर रविवारी दुपारी एक वाजून चाळीस मिनिटाला सेलू स्थानकावर थांबणार आहे. या नवीन साप्ताहिक सुपरफास्ट एक्सप्रेसमुळे मराठवाड्यातील पर्यटक व यात्रेकरूंना थेट हरिद्वार, अयोध्या, उज्जैन, महाकालेश्वर, वैष्णोदेवी, दिल्ली इत्यादी तीर्थक्षेत्रांना जाण्यासाठी व्यवस्था झाली आहे. त्यामुळे प्रवासी व नागरिकांमध्ये आनंद व्यक्त केला जात आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.